परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, 15 नोव्हेंबर. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, ज्यायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओ. दृश्य तितुके नाशिवंत, निर्गुण ब्रह्मते शाश्वत. वेदश्रुती हाची सिद्धांत सांगतसे. नामरूप अशाश्वत, सत्यते नामरूपातीत. अक्षर अव्यय अव्यक्त परमतत्व.
असार कैसे त्यागावे, गौप्यसार के जाणावे. अध्यात्मश्रवणे पावावे परब्रह्माते. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ ज्ञानी समर्थ शिष्य प्रबोधनी वीतरागी प्रीती सगुणी धरीतो सद्गुरु. गुरुमुखे सत्शास्त्र ऐकावे, निराकार ब्रह्म विवरावे. चिंतन मात्रे तद्रूप व्हावे निजांतरी. श्वासोच्छ्वासी अनाहत सोहम ध्वनी असे खेळत. साक्षेपे देवोनिया चित्त रहावे सुखे. भ्रूमध्यस्थानी द्रष्टुत्वे चित्तवृत्ती ते न्याहाळावे. वृत्तिशून्य होता आघवे मावळे दृश्य. शून्य स्थितीचा अधिष्ठाता ज्ञप्तिमात्र आत्मा तत्वता चिदानंदरूप स्वभावता प्रगट होय. सद्गुरुवाक्याचे विवरण वरी प्रत्ययाचे सोहम ध्यान तेणे गुरुभक्ता पूर्णपण मकरंद म्हणे. ओम. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.